Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. प्रभाग क्रमांक 2 अ दहिटणेमधील लाल बहादूर शास्त्रीनगर, कमलनगर, गोसकीनगर आणि शांतीनगर येथे नगरसेवक प्राचार्य नारायण बनसोडे यांच्या भांडवली निधीमधून 12 लाख रुपयांच्या अंतर्गत पिण्याचे पाईपलाईन घालणे या विकास कामाचा शुभारंभ नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, नगरसेवक प्राचार्य नारायण बनसोडे, बसवराज इटकळे, सोमनाथ रगबले, वीरेश उंबरजे, संतोष बंडगर, तानाजी गव्हाणे, चंद्रकांत भक्ते, बाबा शिंगाडे, रमेश चव्हाण सर, रफिक पठाण सर, अल्ताफ शेख, अनंत पाटील, किशोर मेहता, रापेली काका, अप्पू अनागोंदी, मसाजी गोत सुर्वे, हिरापुरे, शेजाळे साहेब, अंबारे काका, राजेश जक्कल आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
विनंती केल्यामुळे त्या दोन्ही ठिकाणी आपलं कातडी कारखाना तिथं आणि चव्हाण सर अशा दोन्ही ठिकाणी आपण अंतर्गत पिण्याची पाईपलाईन घालून ही समस्या या ठिकाणी कायमची या ठिकाणी संपणार. हे होत असताना या ठिकाणी मी निश्चितपणे आपल्या सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा मी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचा मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी थोडं उशिरा परंतु या भागाला भरभरून निधी या ठिकाणी दिलेला आहे. परवाच आपण बघितलं अयोध्यानगरी या ठिकाणी 50 लाख रुपयाच्या ड्रेनेज लाईनचं कामाचं उद्घाटन आपण केलेलं आहे. त्याच्या अगोदर 20 लाखाचं केलं होतं. सर, आपण जवळजवळ या भागामध्ये खालचं राजराजेश्वरी नगरपासून कमलनगरपर्यंत जर बघितलं रापेली काका, जवळजवळ 1 करोड 39 लाख रुपये ड्रेनेजला खर्च केले मालकाने. इतका मोठा निधी या ठिकाणी दिला. मुख्य लाईनचा 48 लाख रुपये ती स्वतंत्र होतं. म्हणजे जवळजवळ हा भाग इतका अविकसित असताना आपल्याला सर्वांना माहीत आहे, 25 वर्ष झाले आपण 25 वर्ष 30 वर्ष 30 वर्ष या ठिकाणी हद्दवाढमध्ये गेलो. हद्दवाढमध्ये गेल्यानंतर आपल्या सगळ्याच भागाची दहिटणं म्हणलं तर काय हरकत नाही. दहिटण्याचा विचार आपण जर केला तर या भागामध्ये विकास कामं फार थोडी होती खरं तर. मला आम्ही पाठीमागचं एक तुम्हाला घटना सांगतो मी. एक मला वाटतं आम्ही 2011-12च्या वेळेला, त्यावेळेला चंद्रकांत उडेवार आयुक्त होते अण्णा, त्यांना आम्ही भेटायला गेलो होतो ड्रेनेज लाईनच्या संदर्भामध्ये. तर त्या बाकीचं पण त्या आमच्या ह्याने तानाजी मामा माझ्यावर होतं त्यावेळेला आम्ही गेलो होतो. तर त्यावेळेला मला त्यांनी एक शब्द वापरला होता आम्हाला, बघितलं दहिटणे म्हणलं त्यांना म्हणलं हे सवतीच्या मुलासारखं आहे. म्हणजे आम्हाला खूप वाईट वाटलं की आमच्याकडे कोण बघणार आहे का नाही. परंतु 2014ला तुम्हाला सांगतो की या ठिकाणी मालक ज्यावेळेला आमदार झाले, पालकमंत्री झाले, मंत्री झाले, त्यावेळेला खऱ्या अर्थानं या भागाचं भाग्य होतं. मालकांनी कोट्यावधी रुपये जवळजवळ आज या दहिटण्यासारख्या भागामध्ये सर जवळजवळ 6.5 कोटी रुपये मालकांनी खर्च केलेले आहेत. इतका मोठा निधी या ठिकाणी दिला. हे फक्त अंतर्गत कामासाठी. मुख्य रोड जे आपला आहे मित्रनगर पासून जे आपल्या ह्याच्यासाठी 2 करोड 10 लाख रुपयाचा स्वतंत्र बजेट, म्हणजे 8 ते 10 करोड जे कामं मालकांनी या भागामध्ये दिले, लाईट्स दिल्या, रस्ते दिले, ड्रेनेज दिलं, पाणी दिलं, इतका मोठा निधी दिल्यामुळे आज आपल्या भागाचं रुपडं या ठिकाणी सगळं बदललेलं आहे. जिथं 300-400 रुपये प्लॉटचे भाव होते, आज 15 लाख रुपयाला सुद्धा मिळणार. इतकीच या दहिटण्याची व्हॅल्यू आज या घडीला आपल्याला वाढलेली दिसते. त्याला जबाबदार आहेत ते फक्त आमदार. त्यामुळे निश्चितपणे आपण सगळेजण आतापर्यंत मालकांच्या पाठीमागे सगळेजण उभारलेले आहे. आपण लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरसेवकचे इलेक्शन असेल, मालकाने जो मालकाला आपण जो शब्द दिला तोही पूर्ण केला, मालकाने तुम्हाला दिला तोही पूर्ण केला. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं असं कळकळीचं आवाहन आणि विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी मी वीरेशांना उंबरजे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.